आजचा वर्क वेगळा आहे आपला. होम डिपार्टमेंट चेंज करून डायरेक्ट लेबर डिपार्टमेंटला शिफ्ट झालं आहे. आणि इकडे पण चालू आहे काम. त्याला आपल्या घराचं बांधकामाचा पहिला पिलर रचाची, त्याच्यासाठी आरती करायला घेतल्या आईने आमच्या. तोंड बा.
बाबा आले आले माझे बा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मी आहे बाहेरच आता, बाहेरचं कॉन्ट्रॅक्ट मी घेणार आहे. बघू शकता आज मध्येच एक भिंत टाकायचे, इथे सिलेंडर फिरवायचे. आणि बाबू दादा पण आहे आपल्यासोबत, त्याला घेतलं सायकल फिरवायला. तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो इथं टाक्या आहेत आपल्या, भरून ठेवल्यात दोन्ही. बांधकामासाठी पाणी भरपूर लागतो आम्हाला. तर नशीब काल भाऊनी आमच्यासाठी टाक्या भरून ठेवलेला. आणि तिकडे माल कालवायचे, ती भिंत त्याच्या पाठीमागे, त्यासाठी पाणी व्हायचं काम माझं आहे. तर सध्या तरी एकच बादली नेते, अजून भरपूर पाणी लागणार आहे पाहायला. आणि अजून बाबा दादा किमती पण भरायचे ना. बाबा दादा ए पडेल सायकल त्याच्यात, तेव्हा गटरात पडेल. इकडे घे माग, तिकडे माग घे. तर चला आवडतो तोपर्यंत आपली बाहेरची कामं. चला आपल्या घराचं बांधकामाचा पहिला पिलर रचाची, त्याच्यासाठी आरती करायला घेतल्या आईने आमच्या.
फोटो म्हणजे मुहूर्ताला यायचं ना, मग बक्षीस भेटला असता. बोललो मी दादाला सांगला होता, दादाला सांगितलं होता तर मूर्त तुम्हीच करून घ्या.
आमच्या मेस्त्री
भेटायला सांगला तुम्ही, त्यानं मला तुम्हीच करा मूर्त.
पैसे टाकू याच्यात.
आरती नाही काय केली, राहून दे.
झाला काम.
हम्म. काम झालं ना आमचं.
तर झाला आता आपल्या पिलरचा पूजन वगैरे करून झाले.
ये मला.
आणि हे भाऊ आहेत आमचे.
सुखाशी राहून दे बिचाऱ्याला.
हम्म? बोल.
धर मला तोंडान टाक.
चला झाला आपल्या कामाला सुरुवात आता. तर चला आता मी ऑन ड्युटी.
इससे भी बडा.
काय उससे भी बडा आपण का खुद का ना. आणि याच्यावर नाव टाकून ठेवा श्रियान संजुराने. तर मित्रांनो आता आलो भाकरी खायला आम्ही. तर वाटते भाकरी, ही सुकटीची चटणी आणि भाकर.
तर मित्रांनो आपले तिथले पिलर झाले, आता इकडचा कोणा घ्यायचे आणि आता वर्कवरती आता मी पण सध्या चालू आहे, नंतर थोडा दाखवते किती काम झालं आपलं ते. सो मित्रांनो भाकर खायच्या टायमाला एकच पिलर झाला आमच्या रचून इथला, आता भाकर खायला होते हा पण झाले आणि अजून एक झाले. अवतार बघू शकता माझा, आज दुसरं वर्कवरती आहे. आजचा वर्क वेगळा आहे आपला. होम डिपार्टमेंट चेंज करून डायरेक्ट लेबर डिपार्टमेंटला शिफ्ट झालं आहे. आणि इकडे पण चालू आहे काम. तीन पिलर झाले, चौथं व्हायचं बाकी आहे. इथे अजून एक भिंत फोडायचे, हे डायरेक्ट लोटायचे. कॉलॅप्स, जेव्हा कॉलॅप्स होईल तेव्हा समजा. आणि जस्ट नाव आता हा पण झाला पिलर तिकडे व्हायचे.
हा ती पलीची दार आहे ना आतली, हा तिथून येतो.
आणि योगेश मामा आत्ताच आलात आमचे कामावरून हाबलेने.
ती बाहेर ती आतली.
तर चला आता इकडचं काम चालू व्हायचे.
अरे विट्या ठेवल्या त्या.
मध्ये जसा टाइम भेटेल तसं शूट मारते. मग लावून ठेवायचे, लावून ठेवायचे आप्पा बोलतात ना.
अरे नाही नाही नाही, तुम करो आमने करो.
वैसा नहीं रहता है, छुट्टी का टाइम छुट्टी रहता है.
वर्ष कोसल दिला भाऊ त्या विटा टोक टोक करता डायरेक्ट पाय बिया पडेल.
आल्या.
चला लंच टाइम झाला आमचा, लंच टाइम.
लावल्यावर पातळ टेप असतो तो.
आणि
तो साधा टेप.
विचार ना. नाही रे.
तर मित्रांनो आपले पिल्लर झालं तर अजून इथले दोन ठेवलेत फक्त. हा एक आहे, ही भिंत काढायची आहे त्याच्यामुळं, आणि तिथलं एक ठेवलंय. दोन पिल्लर बाकी आहेत. आणि आता बिगर कामगारवाल्यांची सुट्टी झाली म्हणजे आमची. आणि पुढची भिंत थोडीशी पॅक करून घेतली आपले. आणि तिकडं काम चालू आहे, शेड बीट तिकडेच आहेत. दाखवतो मी, थोडासाच काम चालू आहे आता तिकडचं, नंतर डायरेक्ट उद्याच्याला काम आहे. हे बघा काम झालेलं आहे आपला, आजचं काम फिनिश.
ए तो
कशाला हे बाहुबली काय? हा ते तुम्हाला, मला नाही.
ए पत्तो घे ना तो.
कुठला
ए माल उचलायचा खड्ड्यात टाका.
कडा घ्या तेव्हा माल उचला आणि टाका, मी गम्याला धुवून घेतो तोपर्यंत.
थापी दे ना तुझी.
चला आमच्या मामांचा पण झालं सुट्टी आता कामावरून आलेला.
दोनच भिंती सध्या पॅक करून झाल्यात आजच्याच. उद्या जास्त दोन मिस्त्री आहेत, त्याच्यामुळे उद्या फास्ट काम होईल. माणसं पण बोलवायची आहेत आपली घरची घरचीच. तर हे बघा घराचं काम. आणि चला आता आंघोळ वगैरे करायला लागेल थोड्या वेळानंतर, चेंजिंग वगैरे चालू आहे काम. आम्ही जातो आता, माझं काम झालं इथलं. यो बा बाबू दादा आपला. यो मित्रांनो, बाबू दादा वरती झालं आपलं बांधकाम बंद केले आणि मामा पण वस्तीला आहेत आज. आणि शेट वगैरे आदू भाऊ सगळे आज भिंती वगैरे फोडायचा कार्यक्रम करायचे. भिंत लोटायची होती पण बांधकामाला थोडा धक्का लागला असं होतं, त्याच्यामुळं हातातच फोडायला घेतला त्याही. मग बाबू दादा चढले वरती. हे बघा आपल्या कोंबड्या वगैरे सगळं आहे तिथं. तर चला आता मला फ्रेश व्हायचे, आंघोळ वगैरे करते. आणि आता बिग काय रे, काय होतं तो बघू बाबा दादा इकडं. काला काला झाले, काला काला कूट, कातोरी झाली कातोरी. चला आपल्या घरातले काम करायला लागतील. आईने घेतलं जेवण बनवायला. नाही इथलं आज सारवलंय, 2 दिवस सारवलं नव्हतं. चुलीवरती भात घातले, एकीकडे पाणी तापत ठेवले.
ही बसता इकडे माई पण कशी स्वस्त भेटतात.
नाही तुमच्याकडे.
टमाटे 30 रुपये किलो, 25 रुपये किलो.
तर चला मित्रांनो, तयारी वगैरे झाले, आंघोळ वगैरे केले मी. आणि हे बघू शकता सिमेंटचा हात कसं झालं तो व्हाईट व्हाईट पूर्ण. हे वोटिंगची निशाणी, हात.
आता गोटी बघा ना, म्हणतो मला गोटी भाजून दे ना आता पालाला.
आणि ते चिकन घेतलं झाडाला आईने आमच्या, आणि त्यासाठी गोटी आणलेली, ती टाकले भाजत, कलेजी ठेवले. आपण घेतलं देवबत्ती करायला. आणि आमचं कालू, कालू बाई कालू, हाड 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 हाड, चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर चल. आणि हे बघा बाबा ते JCB dumper सगळं साईडला लावलेलं आहे, तिथं ठेवलं.
थांबणार का?
बाबा बाहेर आहे. तयारी वगैरे झाले, आईनं वाटण करून द्यायचे चिकनसाठी. आता वाटण वगैरे करून देतो तोपर्यंत. आणि बाकीचे कामं तर आपले आहेत.
टाकायला उद्या.
आपण दोघं मिळून.
आपण दोघं ते गोटी एवढी कधी मोठी आहे.
ती बघ गोटी भाजले खाते, मस्त लागते.
हा.
तो आलूसा गरम ठीक आहे.
गलम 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 बादली बादली बादली.
थंड करू पहिला.
तोंड बघ तुझं कसं आहे. तू एकांसारखा दिसतो आता. बघू दाखव इकडं, इकडं बघू. तू आता एकांसारखा दिसतो.
अरे पारला पारला पारला.
तर चला मित्रांनो, आमच्या भाऊ आणले भेल नाश्त्याला.
बे दोघं मिळून.
इकडे बाहेर भाई, चल बाहेर कालू भाई, बाहेर चलो कालू भाई, बाहेर चलो, बाहेर चलो, बाहेर चलो कालू भाई, बाहेर
आपण दोघं मिळून काय
चला.
धर धर.
कालू आला.
लोकांच्या मोबाईल.
धर गारे धर.
आपल्या आईचा मोबाईल कुठे?
मामा बाबाच आहे, आईचा मोबाईल तो तिथे.
आईचा मोबाईल,
खाल्ला माझ्या पोरगी.
तर चला भाऊ आणला आमचा भेल.
आईचा मोबाईल हो का?
धर खा धर.
चला.
अरे बापरे, आपण दोघं मिळून.
अ माझी आहे, तुमची तिकडे आहे, तू तिकडे आहे ना तुमची.
अरे हे बघ.
बाबाने नक्की उचलली.
तोंड बा, तोंड बा.
बाबाने नक्की आले आले माझे बा. क्रीम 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 पाहिजे का? तो क्रीम क्रीम खा, क्रीम खा.
ये मामा चल उतर चल.
क्रीम का? ए बाय क्रीम का? तुला आईस्क्रीम पाहिजे का?
येऊ दे बाला, तुला अंगल धावायला लागल ना?
जा खाली.
अंगल धाव, जेव ना मग जाय.
खाली या.
उतर खाली उतर आता, बस झाला.
बाबाने नक्की
मामा वरती झाला बघ, दाखव तिकडे, दाखव बाहेर दाखव वरती जरा तिथनं का पडले.
आता निघतच वाचलं बाई इथून. बाई तशी मामाचं बांधकाम आहे, आपलं फोडकाम चालू आहे, बांधकाम नाही त्या आता मोठा पारला खाली, तुझ्या डोकं पारला असता बाई तशी इथनं अरे खाली काय ए डोका फुटल बघ, आई म्हणजे डोका फुटल, जाऊ नको.
तो मोठा पडला खाली.
ए बाला उतर चल, बस झाला, मग जायला टाइम येईल तुला.
ओय ओय इकडे बघ, गेला तो बघ.
अंगल धावायला लागल.
ए हे बघ, हे बघ.
पोरा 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 पायाला चुका भरतील पोरा, सांगून ऐक नाही या पोराने, पण गाडी बाजली अजिबात.
ए चूक भरल, तो गेला.
तोंड बघू रे, काला काला तोंड का अंगल धुतलं का तू दिसतो? बाला बाजू बघ, माझ्याकडे इकडे इकडे माझ्याकडे बघ ना.
बाबा आता इकडे बघ. हा शामड्या ना बाबा नाही येतो कोलंबी खावायला.
आता.
तर मित्रांनो बघा, बाबा अजून जस्ट ना औषध वगैरे घेतले ना, अंगावरच झोपले आणि जेवण वगैरे सगळं आवरलं आपलं. आणि बाबाच्या सोबत थोडासा ॲक्सिडेंट झाला होता मग असे नॉर्मली घरात भिंती फोडता फोडता, तर थोडक्यात वाचला बाबा दादा, नाहीतर त्याच्या अंगावर त्याचं भिंतीवरची ते विटा वगैरे होते ते कोसळलं असतं, आपण धरला त्याला.
तर चला, देवाची कृपा वाचला आमचा बाबू दादा. आणि आजचा ब्लॉग पण इथेच एंड करतो. बाय बाय. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.